हॅलो नमस्कार, Shaila Mrs faujii YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज व्हिडिओ बनवायचं म्हणजे काल साहेबांनी ना खूप जांभळं आणलेत आणि खूप म्हणजे दोन किलो जांभळं आणलेत. येता येता तुटीवरून त्यांनी घेतली जांभळं आणि मग त्यांना खूप छान भेटली, दीडशे रुपये किलोने भेटली. सध्या खूप जांभळं महाग असतात, कारण ते फळ आहे ना वर्षातून एकदाच येतं आणि ते खाणं खूप जरुरी आहे आता सध्या आपल्यासाठी, कारण ते शुगर वगैरे शुगरला पण चालतं आणि कुठलं बी पी शुगर आपलं म्हणजे रक्ताचा सराव खूप चांगला असा होतो, त्यामुळं जांभळं खाणं खूप जरुरी आहे. आणि साहेब पण म्हणले मला की मला ज्यूस प्यायचा आहे, त्याचा थोडंसं ज्यूस बनवून ठेव. आता तुटीला गेलेत तर म्हणलं चला ज्यूस पण बनवावं आणि तुमच्या थोडं तुमच्यासोबत थोडा व्हिडिओ शेअर पण करावा. आणि व्हिडिओ बनवायचं म्हणजे आज आमच्या इथं ना चिमणीने खूप दिवस झालं छोटंसं असं घरटं बनवलं आहे, दोन चार चिमण्या येतात ना, आणि खिडकीत तुम्हाला दाखवते मी. आणि त्या बनवायला लागले घरटं, खूप छान बनवले त्यांनी घरटं. तर चला मी तुम्हाला दाखवते. तर हे बघू शकता साहेबांनी जांभळं आणलेत, खूप मोठे आहेत. मी स्वच्छता धुते त्यांना आणि त्यांना ज्यूस पण बनवायचा आहे थोडा. आणि साहेब म्हणजे त्यांना खूप ज्यूसच आवडतं, कधी पण आणले ना ते ज्यूसच पितात. पण काल त्यांनी दोन किलो आणलेत, मला म्हणजे ज्यूस बनवून ठेव, आल्यानंतर मी घेईन. मोठे आहेत बघू शकता किती छान. हे गुलाबाचं झाड आहे आणि त्यात आता छोटीशी कळी लागली बघू शकता. इकडं उमललं आहे, छोटी छोटी फुलं येतात. हे तुळशीचं रोप आहे, खूप छान आले. आणि हे वरती ना चिमण्याने घ घरटं बनवले, त्याचं काम चालू आहे. आज चिमणी आलेली नाही आहे, दोन चार चिमण्या आहेत ना, घरटं बनवते. आणि इकडचे बेडरूम आहे ना, इकडे बेडरूमला गॅलरी आहे. तर इकडे पण खूप छान माझी झाडं आलेत, पामचं झाड आले. हे ना आळूचं आहे, हे आळू खूप टेस्ट लागते, मी गावावर आणलेली आणि छान आले बघू शकता. ह्या साईडला छोटंसं माझं गार्डन आहे, हे झाड आहे पामचं. आणि इथे एक चिमणीने घरटं केले बघू शकता. आता सध्या नसेल ती, कारण ना तिने आत्ता दोन पिल्लं दिली, उडायला लागले, तू उडून जातात आता. खूप छान असं बांधले, रात्रीचे येतात ह्या घरट्यामध्ये. तर हा ह्या गॅलरीतला परिसर आहे. ह्या साईडला ना ब्रह्मकमळ पण लावले आहे मी, खूप असं हे बघा, त्याला अजून काही आलेलं नाही आहे, फुल येईल. ब्रह्मकमळ आहे, मोगरा पण आहे. हे इथे हिरवीचं झा मिरचीचं झाड आहे, हिरव्या मिरचीचं, अल्वेरा पण आहे. आणि हे पण बांबूचं झाड आहे. हे बांबू झाड पण छान आलं आहे. त्याच्या शेजारी बोकरण, आळू. ही आळू खायला खूप टेस्टी लागते बघा. आणि या साईडला मी गुळवेल लावलेला आहे, बघू शकता वरती पाक गेला आहे. गुळवेल आपल्या शरीरासाठी खूप चांगला असतो, रक्त शुद्ध पण होतं आणि भरपूर आजार कमी होतात. करोनामध्ये जास्त लोक क गुळवेलाचं काढा करून प्यायचे. तर हा आजचा छोटासा ब्लॉग होता, कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ माझा शेअर करा. चला तर मग बाय बाय.